ऑनलाईन खेळतोय आणि जे ग घर बैठे जितो नावाची त्यांची सिरीज आहे ती आपण ऑनलाईन खेळतोय. आपण तसा काल प्रयत्नही केला, पण ते एकतर म्हणजे व्हिडिओ टेक्निकल इश्यू होता थोडासा, तो एक प्रॉब्लेम होता. आणि दुसरं असं आहे की जे कॉपीराईट आहे त्याचं थोडंसं उल्लंघन होत होऊ शकतं आणि मग आपल्या चॅनलला त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मग आपण के बी सी लाईव्ह नाही खेळणार आहोत, फक्त तुम्ही मात्र तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं खेळा. आता दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला माहीत असेल आज आपल्या चॅनलवरची जी म्हणजे सकाळची टॅगलाईन होती, अविरत संघर्ष अविरत धावत रहा आपल्या वाट्याला आलेल्या संघर्षाच्या मागे, फक्त सत्य, संयम आणि विवेक हे जागृत ठेवून अविरतपणे धावत राहा आपल्या संघर्षाच्या मागे, अशी आजची आपली टॅगलाईन होती. आपण जे चॅनल चालू केलंय त्याचा उद्देशही तसाच आहे. म्हणजे आपण पहिलं तर अन्न हा आपला एक टॉपिक आहे, व्यायाम म्हणजे आरोग्य हा दुसरा आहे आणि तिसरा टॉपिक आहे आपला एज्युकेशन. तर जे एम पी एस सीच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्याबद्दलही आपण जे काही माझ्याकडे नोट्स आहेत माझ्या वगैरे, तर आपण त्याच्यावर पण थोडंसं काम करतोय की एक मार्काला आपण काय करू शकतो किंवा नाही, तर ह्याच्यावर पण करतोय. म्हणजे आपलं चॅनल हे व्लॉग व्लॉग नावाखाली एक सर्वंकष चॅनल आहे. आता खूप लोकांचे मला मेसेज आले की यूट्यूबला नवीन चॅनल चालू कसं करायचं ताई, तर मी सगळ्यांना सांगेल की तुमच्याकडे जर कंटेंट असेल, भरपूर कंटेंट असेल तरच करा. फक्त थोडासा काहीतरी एक महिन्यापुरता, एक आठ दिवसापुरता कंटेंट आहे तर मग तुम्ही चॅनल चालू करणं कितपत योग्य राहील याचा अभ्यास करा आधी. कारण आता यूट्यूबला मी चॅनल चालू करून त्रेपन्न चोपन्न दिवस झालेत. ह्या त्रेपन्न चोपन्न दिवसामध्ये मी एकशे शहात्तर व्हिडिओ टाकलेत जे फूड, एज्युकेशन आणि हेल्थ आणि नेचर ह्याच्याबद्दल आहेत. तर हे हे जे आपण व्हिडिओ टाकतो ना, तर यूट्यूबला अपेक्षित आहे की तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ टाकावेत आणि ते नॅचरल असावेत. नॅचरल असावेत म्हणजे काय, की ते तुम्ही दुसरे कुठून तरी आणायचे, तिकडे कॉपी करायचे, कोणाचे तरी चोरून ते टाकायचे, असं करायचं नाहीये. जेव्हा आपण जेन्युनली वागतो ना तेव्हा यूट्यूब आपल्याला जेन्युनली देतं. म्हणजे सबस्क्रायबर तुम्ही बघितला असेल की माझे काही दिवसातच पाचशे पंधरा सबस्क्रायबर झाले. आणि मग हे सबस्क्रायबर कसे मिळवायचे, फक्त मेहनत करत राहायची. मेहनत करत राहायची म्हणजे काय करायचं की आपण ओरिजिनल आणि काहीतरी त्याच्यातून प्रबोधन होईल असे व्हिडिओ टाकायचे. आपण जर टाइमपास म्हणून व्हिडिओ टाकायला लागलो ना तर ते आपल्याकडे जास्त नसतात. आता ह्या चॅनलवरती मी तुम्हाला जी के पण शेअर करत असते. म्हणजे जसं की बघा आता आज बारा ऑगस्ट आहे, तर आज काय आहे, आज आंतरराष्ट्रीय युवा दिन आहे, हे तुम्हाला पण माहीत असेल. मग तुम्हाला हा प्रश्न पडला पडायला पाहिजे की आपल्याकडे पण राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो, मग तो कधी साजरा केला जातो बरं, तर तो एकवीस ऑगस्टला साजरा केला जातो. आपले आदरणीय पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांची ते बर्थ डेट आहे एकवीस ऑगस्ट, मग त्या दिवशी तो चालू केला जातो, साजरा केला जातो. हे ही जे जनरल नॉलेज आहे ना, हे पण आपल्याला मिळवता यावं आणि काहीतरी त्याच्यातून चांगलं व्हावं. म्हणजे जे नॉलेज मला आहे, जी माहिती मला आहे ती मी तुम्हाला सांगावी, जी माझी काही माझ्याकडे कमी आहे ती तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्याच्यानंतर आज चतुर्थी आहे, तर आज अंगारकी चतुर्थी आहे. मग आपल्याला एक जनरल ही गोष्ट माहीत पाहिजे की अंगारकी चतुर्थी कधी असते. जेव्हा चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग असतो. ह्या बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि आपल्याला माहीत नाही झालं तर आपण हे पुढच्या पिढीकडे कसं कॅरी करणार आहेत ना. त्यामुळं आपण आपलं जनरल नॉलेज चांगलं ठेवायचे आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाचन. मग आता वाचन जे मी झाले तर माझे अनुभव मी तुम्हाला ह्या चॅनलवरून शेअर करणार आहे. टाइमपास म्हणून इथं काहीच टाकलं जाणार नाही याची मी तुम्हाला खात्री देते. फक्त तुम्ही काय करायचंय, तुम्ही जे एक सबस्क्राईब करता ना, तर तुम्ही हा चॅनल ग्रो करण्यासाठी मला प्रोत्साहन देताय, किंवा तुम्ही जे व्हिडिओ बघताय माझे, तर तुमच्याकडनं हे भेटलेलं प्रोत्साहन आहे मला की तुम्ही चांगले व्हिडिओ बनवताय आणि म्हणून तुम्ही हा चॅनल ग्रो करायला हवा आहे. जर ते तुम्हाला वाटत असेल की नाही अजून हा कंटेंट पाहिजे तर तसंही तुम्ही सुचवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मग ज्यांना चॅनल सुरू करायचा आहे तर तो कुणाकडे जाऊन करावा लागतो का? नाही, आपण आपल्याच मोबाईलमध्ये आपल्याच सेटिंगमध्ये नवीन यूट्यूबचा चॅनल खूप सोप्या पद्धतीने चालू करतो. चॅनल चालू करणं ही खूप सोपी गोष्ट आहे, पण चॅनल ग्रो करणं ही तितकीच अवघड गोष्ट आहे. हां, मग आपण काय करू शकतो चॅनल ग्रो करण्यासाठी? मग खूप लोक म्हणतात की एवढे सबस्क्रायबर कसे वाढले? जे आपले मित्रमैत्रिणी आहेत की ज्यांना आपण हक्काने सांगू शकतो त्यांना आपण मेसेज पाठवू शकतो. त्याच्यानंतरची गोष्ट अशी आहे की बाकीचे सबस्क्रायबर हे आपल्याला आपल्याच म्हणजे इंटर रिॲक्शनमधून मिळवायचे आहेत. मग आता आपण जे लाईव्ह करतो ना, ह्या लाईव्हमधून आपल्याला सगळ्यात जास्त सबस्क्रायबर भेटू शकतात. आता जेवढे लोक लाईव्ह मला बघतायत हे सगळे मला सबस्क्राईब करणाऱ्यापैकी आहेत, म्हणजे हे मला सगळे सबस्क्राईब देणार आहेत, म्हणजे हे मला एक प्रकारचं प्रोत्साहन आहे की तुम्ही चांगले व्हिडिओ करताय. आता म्हणजे ह्या चॅनलचा उद्देश मी तुम्हाला सांगितला. अजून एक मला तुम्हाला सांगायला आवडेल की एम पी एस सीची आता एकच मुख्य राहिली या वर्षातली गट क सेवा, तर ते एकवीस सप्टेंबरला ती एक्झाम होते, म्हणजे आता चाळीस दिवस राहिलेत गटकच्या मुख्यला. तर आपण काय करतोय, आज मी आज मी संध्याकाळी तुम्हाला टाइम टेबल टाकेल, त्याच्यानुसार आपण रोज एक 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 टॉपिक डिस्कस करत जाऊ. जर तुम्हाला पण एम पी एस सीचा अभ्यास करायचा असेल किंवा रिव्हिजन करायची असेल तर तुम्ही पण माझ्यासोबत करू शकता. मी लाईव्ह रिव्हिजन केल्याने तुमचाही फायदा होईल आणि जर काही मला आठवलं नाही तर तुम्हीही सांगा. असं इंटर रिॲक्शननी आपण याला पण लाईव्ह करू. आणि सोशल मीडियातून पण काहीतरी चांगलं घ्यायचा प्रयत्न करू. म्हणजे ठीक आहे, आपण टाइमपास म्हणून बघतोच आहे. दुसरी एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की अन्न म्हणजे फूड बनवणे किंवा त्याच्यामधले घटक ह्याच्यावर जे आपण व्हिडिओ बनवतो, त्याच्यानंतर आपण एज्युकेशनवर बनवतो. तिसरा आपल्या चॅनलचा जो मोटो आहे तो आहे हेल्थ, आरोग्य. मग आरोग्य कसं आपल्याला कमवायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला व्यायाम करायचा आहे, त्याच्यातून आपण स्वतःला कसं घडवू शकतो, मेंटल स्ट्रेस कसा कमी ठेवू शकतो. म्हणजे आत्ताच्या जगात एवढं धावपळीच्या जगात आपण पळतोय पळतोय पळतोय, त्याला कुठेतरी स्टॉप पाहिजे. मग मेडिटेशन करू शकतो, योगा करू शकतो, तर ह्याची आपल्याला खूप गरज आहे. मग हे करण्यासाठी आपण व्यायामाचे पण रोज एक व्हिडिओ टाकत असतो. सुविचार मोटिवेशनल आपण टाकत नाही, आपण सुविचार टाकतो. आपण मोटिवेशनल टाकण्यामागे एक कारण आहे की मोटिवेशनची गाडी ही जी उंच भरारी घेते तेवढीच खाली आदळते. कारण काय त्याचं की मोटिवेशन हे उसणं असून काहीच फायदा नाहीये. म्हणजे आपल्याला आपण खूप एखादा मोटिवेशनल व्हिडिओ बघितला ना, आपण ठरवतो नाही आता मी उद्यापासून मोबाईल बघणार नाही, माझा वेळ वाया घालवणार नाही, हे आपण तेवढ्यापुरतं ठरवतो. कारण ते उसणं मोटिवेशन असतं, कोणीतरी उसणं मोटिवेट केलेलं असतं. आणि जेव्हा आपण मनातून ठरवतो की नाही मी आता उद्यापासून मोबाईल कमी बघणार आहे, तर खरंच आपण ते करतो, कारण ते आपण मनातून ठरवलेलं असतं. आणि दुसऱ्यांनी सांगितल्यानंतर आणि उसणं दिल्यानंतर त्याची परतफेड करायलाच लागते. तसं उसणं मोटिवेशन किंवा विनाकारण काहीतरी रियालिटी सोडून मोटिवेशन देणं हे मला स्वतःला पटत नाही. आणि लाईक मिळवण्यासाठी, सबस्क्राईब मिळवण्यासाठी काही चुकीचं टाकणं हे पण मला पटत नाही. ठीक आहे, आपला चॅनल हळू ग्रो होऊ द्या, पण तुम्ही बघताय जगात आजही चांगल्याला किंमत आहे की अवघ्या दीड महिना अजून व्हायचा आहे, अवघ्या दीड महिना व्हायला अजून म्हणजे दीड महिना झालाय आता जस्ट, अजून तीन महिने व्हायचे, तर आपण चांगल्या पद्धतीने आपला चॅनल ग्रो करतोय. पाचशे पंधरा प्लस सबस्क्रायबर आहेत. तर मग हे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे. म्हणजे लोकांनाही चांगलं हवंय, पण देणाऱ्यांनी इतका भडीमार केलाय तुमच्यावर की ते काही पण देत राहतात आणि आपण रील स्क्रोल करण्याच्या नादात काही पण बघत राहतो आणि आपला वेळ कुठं जातो हे पण आपल्याला कळत नाही. आणि वेळ इतकं आयुष्यात महत्त्व कशालाच नाहीये, काही पण परत आणू शकतो आपण, पण वेळ नाही आणू शकत. त्याच्यामुळं मी परत एकदा सांगेल तुम्हाला, आजची आपली टॅगलाईन होती अविरत धावत राहा आपल्या आयुष्यात आलेल्या संघर्षामागे सत्य, संयम आणि विवेक जागृत ठेवून. एक दिवस तुमचा संघर्ष तुमच्या समोर हात टेकल्याशिवाय राहणार नाही. हीच टॅगलाईन होती आपली, करेक्ट आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर हा कंटेंट आवडत असेल तर प्रोत्साहन म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.